मिरवडीमध्ये तीन हजार देशी व फळझाडांची आज लागवड पूर्ण. ग्रामपंचायत मिरवडीच्या रायबा मंदिर परिसरात व मुळामुठा नदीकाठी स्मशानभूमी परिसरात आज the all state company Pune व फॉरवर्ड फाउंडेशन बेंगलोर यांच्या आर्थिक सहकार्याने देशी व फळझाडांची एकूण तीन हजार झाडांची लागवड आज करण्यात आली. यामध्ये चिंच, पेरू, आंबा, चिक्कू, जांभूळ, संत्री, मोसंबी, वड, पिंपळ, कंदब, फणस अशा अनेक प्रकारच्या झाडांचा यामध्ये समावेश असून या वृक्षारोपणाच्या टप्प्यासोबत मिरवडी या गावात तीन वर्षात पंधरा हजार झाडांच्या वृक्ष लागवडीचा टप्पा पूर्ण झाला असल्याची माहिती माननीय आदर्श सरपंच सागर शेलार यांनी दिली. मागील पाच वर्षी याच कंपनीच्या साहाय्याने केलेल्या झाडांची पाहणी केल्यानंतर संपूर्ण झाडं अतिशय समाधानकारक वाढली असून अनेक झाडांना फळं देखील लागल्याने पाहुण्यांनी समाधान व्यक्त केले. या अगोदर मिरवडीमध्ये पक्ष्यांच्या ज्यूस बार, अतिथीवन, शिवछत्रपती उद्यान, इंद्रजित पार्क, चिंचवन, जिवाळा पार्क, स्मृतिवन असे अनेक नाविन्यपूर्ण वृक्षारोपण उपक्रम यशस्वीपणे राबवले असून त्याची नोंद जिल्हा परिषद पुणे, केंद्रीय पंचायत राज मंत्रालय दिल्ली यांनीही घेतली असून आजच्या कार्यक्रमासाठी सरपंच शांताराम थोरात, उपसरपंच प्रवीण कांबळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बाळासाहेब शिंदे, माजी सरपंच सागर शेलार, संतोष चौधरी, ऑल स्टेटचे डायरेक्टर तनय, ड्रीम्स युवा सोशल फाउंडेशन उरळी कांचनचे अनेक सहकारी, सोसायटी चेअरमन निलेश फणसे, शैलेश गायकवाड, निलेश जाधव, सुनील शुभम शेलार, विलास गजरे, बाळासाहेब मदने, भाऊ थोरात, राजेश शेख, बापू कोंडे, विठ्ठल कुंभकर व आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ, विद्यार्थी व कंपनीचे शंभरहून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. या उपक्रमांनी परिसरातील वातावरण थंड राहून ऑक्सिजन निर्मितीसोबत गावाला भविष्यात एक मोठे उत्पन्नाचं साधन तयार होणार असल्याचं माननीय सरपंच सागर शेलार यांनी आपल्या सूत्रसंचालनमध्ये म्हटलंय.